नमस्कार, मी दीप्ती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज रेसिपीचा व्हिडिओ आणलेला नाहीये. महत्त्वाचं म्हणजे तांब्याची भांडी साफ करताना खूप तारांबळ होते. अगोदर ती म्हण होती की बायको गेली माहेरी काम करी pitambari, पण आता तसं नाहीये. बायको गेली माहेरी काम करी डॅश डॅश, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे pitambari वापरली तर हाताला चरचर होते, हात अगदी चरबट होतात, कडक होतात आणि नख सगळ्या बाजूने काळसर होतात. एक वेळ जरी पितांबरीने तांब्याची भांडी घासली ना तर हात अगदी खरखरीत होतात, कपड्याचे धागे सुद्धा हाताने ओढले जातात. भांडी घासण्यासाठी बेकिंग सोडा वापरायचा नाही, कोलगेट नाही वापरायची, कोलगेट पावडर नाही, पितांबरीचं लिक्विड सुद्धा वापरायचं नाहीये. फुकटमध्ये आज आपण ही भांडी कशी घासायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि नाहीच म्हटलं तर जास्तीत जास्त एक ते दोन रुपये खर्च यासाठी तुम्हाला येणार आहे. तेव्हा मस्त ट्रिक बघा आणि हात अगदी कोमल तसेच तसे ठेवा. तर आज आपण तांब्याची भांडी घासण्यासाठी वापरणार आहे आंबट चिंच. आता गावाच्या ठिकाणी आंबट चिंचेची झाडं असतातच असतात आणि त्यामुळे पितांबरीचा वापर न करता याने अगदी पितांबरीपेक्षाही जास्त चकचकीत भांडी इथे निघतात आणि जास्त घासायला त्रास होत पण नाही आणि महत्त्वाचं म्हणजे हात अगदी कोमल राहतात. तेव्हा फ्रेंड्स, व्हिडिओमध्ये मी जसं दाखवत आहे फक्त एक चिंच याच्यासाठी घ्यायची आहे आणि मस्त हे घासायचं आहे. फार तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा घालू शकता, पण मी इथे मीठ वापरलेलं नाहीये, फक्त आंबट चिंचेने इथे हे तांब्याचं ताट तांब्या घासत आहे. तेव्हा आता बायको गेली माहेरी काम करी इमली, ते इथे तुम्हाला धुवून सुद्धा दाखवते आणि मी इथे तांब्या थोडासाच धुतलेला आहे जेणेकरून व्हिडिओमध्ये तुम्हाला धुवून सुद्धा तुम्ही समोर दाखवत आहे. आणि एक थोडासा घासलेला आणि नाही घासलेला असं दोन्ही पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. ते इथे बघू शकता अगदी पटकन आंबट चिंचेने हे तांब्याचा तांब्या मस्त निघालेला आहे. तांब्याचं ताट सुद्धा स्वच्छ झालेलं आहे. तुमच्याकडे जर चिंचेचं झाड नसेल तर दुकानामध्ये वाण्याकडे सुद्धा आंबट चिंचा विकत मिळतात, त्या घेऊन या. आणि जुन्या, माझ्याकडे तर आता ही अगदी काळसर झालेली चिंच आहे, दोन वर्षापूर्वीची आहे, त्यानेच मी इथे देवाचे ताट तांब्या असो किंवा पितळीची भांडी, देवाचे दिवे सर्व घासत असते. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.